सुप्रभात मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज शुक्रवार आहे आणि पुढच्या आठवड्यात आपल्याला रविवारपासून म्हणजेच पाडव्याच्या नंतर नवरात्री सुरुवात होते. तेव्हा नवरात्रीत नऊ दिवस आपल्याला नॉनव्हेज खायचा नाही आहे आणि फक्त रविवार येतोय मध्ये. तर त्याच्यामुळे मी काही फिश वगैरे मागवत नाही आहे, कारण माझ्याकडे फिश मागवली तर परत ती राहून जाते. तेव्हा आजचा शुक्रवार मी सुकटवर भागवते आणि पुढचे नऊ दिवस नो नॉनव्हेज. तर आज आता तुम्ही बघू शकाल की मी इथे सुकट जवळा ठेवलेला आहे, बारीक जवळा असतो हा, खूप छान टेस्टी लागतो, करायलाही सोपं आहे. आणि याचा मी आता सुकट करणार आहे. त्याच्यासाठी मी कांदा घेतलेला आहे चिरून, दीड कांदा घेतलेला आहे आणि टोमॅटो थोडासा घेतलेला आहे, लसूण घेतलेली आहे आणि याच्यामध्ये ॲडिशनल कैरी घेतलेली आहे मी, कारण आता कैरीचा सीझन आहे, आंबाडी भरपूर मिळते. स्टेशनवर तुम्ही बघाल तर भरपूर गाववाल्या खूप बसलेले असतात कैऱ्या घेऊन, स्वस्तही असतात, छान असतात. तेव्हा आता कैरीचा सीझन आहे तर टोमॅटो कमी करून जास्त करून तुम्ही कैऱ्या घालू शकता, याची चवच वेगळी असते. तर आज ही मी सुकट बनवायला जाते, फटाफट बनणारी आणि ह्याच्याबरोबर मस्तपैकी तांदळाची भाकरी. चला तर फटाफट आपण सुकट बनवूया, टेस्टी, झकास आणि एकदम सोपी. तर मंडळी इकडे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. आता हे जे आपल्याकडे सुकट आहे बघू शकाल, हे आधीचं माझं सुकट आहे, आता ह्या वर्षीसाठी मी घेतलेलं नाही आहे, तर आधीचंच थोडंसं आहे ते मी आता संपवून टाकणार आहे आणि ह्याला मी आता भाजून घेणार आहे. एक लो फ्लेमवर गॅस ठेवला आहे मी. आता तुम्ही चाळवून घ्या, जेव्हाही तुम्ही वापरणार तर चाळवून घ्या, कारण मला आता थोडासा उशीर होतोय म्हणून मी चाळत वगैरे बसली नाही आहे, कारण मला थोडंसंच करायचं होतं. तर ह्याला बऱ्यापैकी मस्तपैकी हलक्या हाताने परतून घ्या, जरा थोडासा क्रिस्पी होईल असं एवढंच फक्त भाजून घ्यायचं याला, जास्त याला भाजत नाही बसायचं, कारण अगदी टायनी एकदम बारीक जवळा असतो तो, करंदीच नसते, करंदी तरी थोडीशी जाडसर असते, पण हा अगदी बारीक पातळ असतो, तेव्हा पटकन शिजला जातो. फक्त याला करायची कृती जरा वेगळी असते. तुम्ही ओला जवळा पण बघितला असेल, तोही चविष्ट लागतो. पावसाळ्याच्या सीझनमध्ये, थंडीच्या सीझनमध्ये जास्त प्रमाणात असतो तो. हा आता हलका गरम झालेला आहे. ह्याला मी आता इथे पाणी ठेवले टोपात, त्याच्यात मी घालून घेणार आहे.
हा गरम जवळा जो आहे आता ह्याला तुम्ही भाजल्यानंतर नुसत्या कांद्यामध्ये मिरची घालून लाल तिखट घालून तसंही एक ठेच्यासारखं सुकट भाकरी बरोबर वगैरे छान लागतं, ड्राय सुकट. आता मी याच्यात पाण्यात घालून ठेवलं आहे, हा थोडासा इथे याच्यात सॉफ्ट होऊन जाईल. पॅन गरम झालंय, तेल घालूया आपण याच्यामध्ये. कांदा घालून घेऊया. गरमीच्या सीझनमध्ये जर तुम्हाला मच्छी वगैरे आणायचा कंटाळा येत असेल, करायचा कंटाळा येत असेल आणि जर सुकट असेल तर तेही आपल्याला दोन घास जास्त जाण्यासाठी किंवा मस्त जेवणासाठी चालून जातं. कांद्याबरोबर मी लसूण सुद्धा घालते, थोडीशी झेजरून घेतली होती मी. चवीपुरतं मीठ. कांदा आपला थोडासा आता ब्राउनिश झालाय, सॉफ्ट सुद्धा झालाय. याच्यामध्ये आता आपण मसाले लाव घालून घेऊया. नेहमीसारखं आपला एव्हरेस्ट लाल तिखट. थोडं गरमी असल्यामुळे मी जरा तिखटाचं प्रमाण कमी केलंय. काश्मीरी लाल पावडर, सुंदर रंग येतो याचा. मी सारखं परतते कारण थोडंसंच करायचं आहे, क्वांटिटी कमी असले की. हळद आणि धणे पावडर, बेसिक आपले मसाले. ह्याच्यामध्ये पाहिजे तर तुम्ही हिरवी मिरची सुद्धा घालू शकता. आता ह्याच्यात मी टोमॅटो घालणार आहे आणि कैरी सुद्धा. कैरीला आंबटपणा खूप भरपूर आहे, कारण लहान जे आंबाडे असतात खूप आंबट असतात.
थोडंसं मी पाणी घालणार आहे याच्यात, म्हणजे आपले सगळे मसाले, कांदा, टोमॅटो, कैरी एकजीव होईल. आणि त्याच्यानंतर मी हा सुकट जवळा घालेन. अगदी बोंबल्याची चटणी आपण जशी करतो तसाच हा प्रकार आहे. एक थोडंसं छानपैकी उकळी येऊ दे त्याला. तर मंडळी बघू शकाल छान मस्त उकळ आली आहे. आता आपण याच्यामध्ये आपलं सुकट हा जवळा जो भिजत ठेवला होता तो घालूया. पाणी काढून टाका याच्यातलं, कारण ऑलरेडी आपण भाजीमध्ये याच्यात पाणी घातलेलं आहे. आता भरपूर पातळ होईल. वा, सुकटचा वास अगदी दरवळतोय. जे अगदी अट्टल कोकणी असतात किंवा कोकणी सोडा पण अदरवाईज सुद्धा मच्छी खाणारी जे लोक असतात, ज्यांना अगदी वार सुकत नाहीत, शुक्रवार, बुधवार, रविवार पाहिजेच काहीतरी तोंडी लावायला, त्यांनी असं कधी कधी मध्ये कंटाळा आला फिश आणायचा किंवा घ्यायचा, कारण काय काय फिश आता हल्ली महाग सुद्धा आहेत. तर असं काहीतरी सुकटचा पण बेत तुम्ही करू शकता आणि जेवण एन्जॉय करू शकता. गॅस कमी करून हे सगळं आता करा तुम्ही, कारण आपला हा कोलिम जो आहे हा शिजला पाहिजे. तुम्हाला आणखीन जास्त आंबट पाहिजे असेल तर तुम्ही याच्यात कोकमसुद्धा घालू शकता.
मला थोडंसं ओलसर पाहिजे म्हणून मी जरा पाणी घातले, कारण पोळीबरोबर भाकरीबरोबर खाताना जरा थोडंसं ओलावा असला पाहिजे भाजीला. येस, आता आपली भाजी शिजून जाईल. ह्याच्यावरती तुम्ही कोथिंबीर घालू शकता, तुम्हाला पाहिजे तर खोबरं घालू शकता. आज माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे. तर मंडळी, आपला मस्त कोलिम तयार झालेला आहे. ह्याला सुकट जवळा म्हणा, कोलिम म्हणा, बारीक करंदी म्हणा. तर एवढं तुम्ही जरासं ओलसर ठेवलं तरी चालेल, कारण भाकरीबरोबर, भाताबरोबर, पोळीबरोबर जसं खायचं असेल तसं तुम्ही खाऊ शकता.